देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी.
नमस्कार. देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी या भक्तिजागरात मी सुरभी हांडे तुम्हा सगळ्यांचं खूप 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 स्वागत करते. मंडळी, माणसाने कितीही तीर्थयात्रा केल्या, कितीही व्रतवैकल्य केले तरी त्याचे फळ त्याला हवे तसे मिळत नाही. आणि हो, त्या फळाची अपेक्षा तर माणसाने खरंच करू नये, कारण महत्त्वाचं असतं ते भक्ती, विश्वास, श्रद्धा. देवावर केलेला मनापासूनचा विश्वास हे तुम्हाला सगळ्या गोष्टींचं फळ मिळवून देतं. तर आज अशाच भक्तिरसात आपण रंगून जाऊयात या कीर्तनातून. चला तर मग.
राम कृष्ण हरी
हरी जय जय राम हरी
हला हला जय जय राम कृष्ण हरी
हरी जय जय राम कृष्ण हरी
जय जय राम कृष्ण हरी
हरी जय जय राम कृष्ण हरी
जय जय राम कृष्ण हरी
हरी जय जय राम कृष्ण हरी
जय जय राम कृष्ण हरी
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम
जय जय राम
हरी जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण रूप पाहता लोचनी ओ रूप पाहता लोचनी
हा रूप पाहता लोचनी हो रूप पाहता लोचनी
रूप पाहता लोचनी ओ रूप पाहता लोचनी
रूप पाहता लोचनी हो रूप पाहता लोचनी
सुख झाले ओ साजनी सुख झाले ओ साजनी सुख झाले ओ साजनी ओ तो हा विठ्ठल बरवा ओ तो हा विठ्ठल बरवा
सुख झाले हो साजनी सुख झाले हो साजनी सुख झाले हो साजनी हो तो हा विठ्ठल बरवा बरवा तो हा विठ्ठल बरवा,
तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, ओ तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो माधव बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
बहुत सुकृताची जोडी, हो बहुत सुकृताची जोडी,
बहुत सुकृताची जोडी, हो बहुत सुकृताची जोडी,
म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, हो तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा,
म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, बरवा, तो हा विठ्ठल बरवा,
तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, हो तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
बरवा बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवी वर, तो हा विठ्ठल बरवा,
बरवा
तो हा माधव बरवा.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवी वर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे हरी.
हरी जय जय राम कृष्ण, आहा हरी जय जय राम कृष्ण.
घालीन लोटांगण वंदिन चरण,
घाली लोटांगण वंदिन चरण,
घालीन लोटांगण वंदिन चरण,
वंदिन चरण,
डोळ्यानी पाहिन रूप तुझे,
डोळ्यान पाहिन रूप तुझे, डोळ्याने पाहिन रूप तुझे,
घालीन लोटांगण वंदिन चरण,
घालीन लोटांगण वंदिन चरण,
घालीन लोटांगण वंदिन चरण,
घालीन लोटांगण वंदिन चरण,
डोळ्यानी पाहिन रूप तुझे,
डोळ्यान पाहिन रूप तुझे, डोळ्यान पाहिन रूप तुझे,
प्रेमे आलिंगन आनंदे पूजिना, प्रेमे आलिंगन आनंदे पूजिना,
प्रेमी आलिंगन आनंदे पूजिन, प्रेमी आलिंगन आनंदे पूजन,
भावे वाळीना मने नामा,
भावे ओवाळीन मने नामा, भावे ओवाळीन मने नामा,
घालीन लोटांगण वंदिन चरण,
घालीन लोटांगण वंदिन चरण,
घालीन लोटांगण वंदिन चरण,
घालीन लोटांगण वंदिन चरण,
डोळ्यानी पाहिन रूप तुझे,
डोळ्यान पाहिन रूप तुझे, डोळ्यान पाहिन रूप तुझे,
ठोबा रखुमाई,
बार कुमार,
जय जय ठोबा रखुमाई,
बार कुमाई,
ठोबा रखुमाई, जय जय ठोबा रखुमाई, हा हा हा, ठोबा रखुमाई, जय जय ठोबा रखुमाई, ठोबा रखुमाई, ठोबा रखुमाई, ठोबा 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 ठोबा.
बार कुमाई, जय जय बार कुमाई, बार कुमाई, बार कुमाई, बार कुमाई, ठोबा ठोबा ठोबा,
मागं पुढं ठोबा ठोबा ठोबा, टाळ टाळ ठोबा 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 ठोबा, टाळी टाळ, हा टाळी टाळ टाळी टाळ, ठोबा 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 ठोबा.
मोठे घालीन लोटांगण वंदीन चरण, घालीन लोटांगण वंदीन चरण, क्या बात, घालीन लोटांगण वंदीन चरण, घालीन लोटांगण वंदीन चरण,
घालीन लोटांगण
डोळ्यान पाहिन रूप तुझे, डोळ्यान पाहिन रूप तुझे, घालील लोटांगण वंदिन चरण, घालील लोटांगण वंदिन चरण.
हे डोळ्याने पाहिन रूप तुझे, डोळ्याने पाहिन राम रे राम, हे डोळ्याने पाहिन डोळ्याने पाहिन, डोळ्याने पाहिन
डोळ्याने पाहिन आ आ डोळ्यान पाहिन रूप तुझे, डोळ्यान पाहिन रूप तुझे, घालील लोटांगण वंदिन चरण, घालील लोटांगण वंदिन चरण.
Vitthal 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 Vitthal.
Vitthal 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 Vitthal. Pundalik Varada Hari Vitthal Shri Dnyandev Pandharinath भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज. नमः पार्वते शिव हर हर गणपती बाप्पा मंगलमूर्ती. विठाला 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 विठाला.